कल्पना करा, रविवारची सकाळ आहे. घरात खास दुपारचा मेन्यू ठरलाय, प्लॅन रेडी, मसाले वाटलेत, कुकर स्टँड बायवर आणि तुम्ही दुकानात मटण घेण्यासाठी जाता. पण तिथे पोहोचल्यावर शटर खाली. एक दोन नाही, सगळ्याच दुकानांचे दरवाजे बंद. काही विचाराल तर उत्तर येतं, आज मांसबंदी आहे साहेब. आणि लगेच मनात प्रश्न येतो, अरे ही मांसबंदी अचानक कधी ठरली? कोण ठरवतं हे आणि कशासाठी? आणि मग याचं राजकारण का सुरू आहे? सोशल मीडियावर लगेच वाद सुरू. काही म्हणतात परंपरा पाळली पाहिजे, तर काही म्हणतात थाळीचं राजकारण नको. व्हॉट्सॲप फॉरवर्ड्स, मीम्स, न्यूज पॅनलवरील चर्चा आणि त्यात राजकारणाचा रंग आणखीन गडद होतो. एकीकडे कळतं की हा जुना काँग्रेस काळातील नियम आहे, पण भाजप सत्तेत असल्यावर काँग्रेस आणि विरोधक म्हणतात जनतेच्या खाण्यापिण्याच्या स्वातंत्र्यावर गदा. महाराष्ट्रातील अनेक शहरात ठराविक दिवशी मटन चिकन विक्रीवर बंदी पाळली जाते, पण या निर्णयाला सध्या व्हेज नॉनव्हेजचा चांगलाच राजकीय तडका लागलाय. वाद असा रंगलाय की लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचत नाही आणि खरी गोष्ट काय ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. कल्याण डोंबिवली, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अमरावती इथे 15 ऑगस्टला मटण चिकन विक्रीवर बंदी लागू केली. उल्लंघन केल्यास महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम दंड किंवा कारवाई केली जाईल असा प्रशासकीय आदेश निघाला. यावर विरोधकांनी लगेच हल्ला चढवला. हा देश आहे की बंदी राष्ट्र असं ठाकरे गटाचे संजय राऊत म्हणतात, तर जितेंद्र आव्हाड म्हणतायत लोकांच्या थाळीत डोकावणं थांबवा. पण प्रश्न हा आहे, निर्णय आजच झालाय का? इथे मोठा ट्विस्ट आहे. हा निर्णय काही नवीन नाही. 1988 पासून सुरू असलेला हा जुना आदेश आहे. त्यावेळी महाराष्ट्रात काँग्रेस सरकार होतं. काँग्रेसच्या सरकारांनी पुढेही हीच पॉलिसी चालू ठेवली. म्हणजे भाजपा शिवसेना सरकारने नवीन नियम बनवला असं नाही. मागच्या अनेक वर्षात 2 ऑक्टोबर, महावीर जयंती, स्वातंत्र्य दिन अशा काही तारखांना मांसबंदी पाळली जाते. म्हणजे परंपरा जुनी, पण मग वाद नवा नाही. मग प्रश्न आहे, वाद का? कारण राजकारणात टायमिंग महत्त्वाचं असतं. महापालिका निवडणुका डोळ्यासमोर येताच असे विषय लोकांचे लक्ष वेधायला आणले जात आहेत का, असा प्रश्न मग उभा राहतो. त्यामुळेच विरोधकांनी याला व्हेज नॉनव्हेज वाद रंगवून सरकारवर धार्मिक आणि आहार स्वातंत्र्य धोक्यात असल्याचा आरोप केला. पण इतिहास काय सांगतो? काँग्रेसच्या काळातले आदेश आजही लागू आहेत आणि त्यावेळी विरोधी पक्षांनी राजकारण केलं नाही हे तेवढंच खरं. सरकारचं म्हणणं स्पष्ट, हा आदेश जुना आहे, कुणाच्याही आहाराच्या स्वातंत्र्यावर बंदी नाही.
फक्त काही दिवसांसाठी प्रतिकात्मक पाळला जाणारा नियम आहे. लोकांच्या खाद्यपदार्थांचे नियमन करण्यास सरकारला स्वारस्य नाही असं सांगत विरोधकांचा आरोप फेटाळला गेला. फडणवीसांनीही विरोधकांना प्रत्युत्तर दिलं. त्यांनी जेव्हा हा नियम केला तेव्हा आम्ही विरोध केला नाही, आता ते उगाच हा विषय रंगवतायत. म्हणजे मुद्दा जुना पण निवडणुकीच्या राजकारणासाठी ताजा तवाना केला गेला. जनतेसुद्धा मतभेद आहेत. काहींना मांसबंदी मान्य, काही म्हणतात थाळीचं राजकारण नको. सोशल मीडियावर मीम्स, जोक्स आणि ट्रेंडिंग हॅशटॅग सुरू आहेत. #MeatBan, #FreedomOfFood, #VegVsNonVeg. वाद हा फक्त मटणावर नाही तर लोकांच्या आयडेंटिटी, आवडनिवड आणि राजकीय विचारसरणीवर आहे. थोडक्यात मांसबंदी हा नवा नियम नाही, 35 वर्षांपूर्वी काँग्रेस सरकारने सुरू केलेली पॉलिसी आहे. आज ज्या गोष्टींवर विरोधक आक्रमक होत आहेत त्याच नियमाला त्यांनीच कधीकाळी मान्यता दिली होती. ज्या विषयावरून लोकांचे लक्ष वेधता येईल त्यालाच रंग देऊन नवीन वाद निर्माण केले जात आहेत. व्हेज नॉनव्हेजचा प्रश्न हा भावनिक आणि थाळीचा मुद्दा बनवून राजकारण खेळलं जात आहे. हे सगळं एकत्र करून निवडणुकीच्या रंगमंचावर मांडलं जात आहे. व्हेज असो किंवा नॉनव्हेज किंवा मांसबंदीचा निर्णय असो, आता निवडणुकीच्या गडबडीत हे वाद अजून किती वाढतात ते बघणं बाकी आहे. थोडक्यात नियम जुना पण वाद नवा. जनतेच्या ताटातलं काय वाढायचं हे ठरवणं कोणाचं काम नाही, पण महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने त्याला राजकीय रंग मात्र नक्की मिळालाय. तर चिकन मटन शॉप बंदीचा निर्णय तुम्हाला कसा वाटला? तुमचं यावर काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?